गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Pune महापालिकेने बुधवारी संध्याकाळपासून फर्ग्युसन रस्ता, जंगली महाराज रस्ता आणि डेक्कन परिसरात अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू केली. या कारवाईत पुण्यातील प्रसिद्ध हॉटेल वैशाली आणि गुडलक कॅफे यांच्यावरही अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्याने हे अतिक्रमण हटवण्यात आले असून संबंधित कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाने फर्ग्युसन रस्ता परिसरात अनेक प्रसिद्ध हॉटेल्स आणि दुकानांनी पदपथ, सार्वजनिक रस्ता व्यापून केलेल्या बांधकामावर कारवाई केली. विशेष म्हणजे हॉटेल वैशाली आणि गुडलक कॅफे यांचं सार्वजनिक रस्त्यावर वाढवलेलं बांधकाम हटवण्यात आलं. या कारवाईमुळे बुधवारी संध्याकाळी या ठिकाणी आलेल्या ग्राहकांची मोठी गैरसोय झाली. महापालिकेने आधी संबंधित व्यावसायिकांना नोटीस बजावल्या होत्या, मात्र कारवाईसाठी वेळ न घेतल्याने थेट जेसीबीद्वारे अतिक्रमण हटवण्यात आलं. पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की सार्वजनिक ठिकाणांवर केलेल्या कोणत्याही अनधिकृत अतिक्रमणावर कारवाई अनिवार्य आहे. प्रसिद्धता पाहून सूट दिली जाणार नाही. शहरात सार्वजनिक वाहतुकीस अडथळा होतो आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली आहे. या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून काही नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले, तर काहींनी हॉटेल्स विरोधातील कारवाईमुळे पुरवठा सेवा आणि ग्राहकांना झालेल्या त्रासावर नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे हॉटेल वैशाली आणि गुडलक कॅफे हे पुण्याचे प्रतिष्ठित हॉटेल्स म्हणून ओळखले जातात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.